वनार्टी स्वायत्त संस्थेला राज्य शासनाची मान्यता. विमुक्त भटक्यांच्या सक्षमीकरणासाठी वनार्टी ऐतिहासिक ठरणार. प्रतिनिधी. गेल्या अनेक वर्षापासून वनार्टीसाठी पाठपुरावा सुरू होता. राज्य शासनानं बार्टीच्या धर्तीवर स्वतंत्र वनार्टी स्थापनेस मान्यता दिल्याबद्दल खरं तर शासनाचं कौतुक करावे लागेल अशी भावना माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी यावेळी व्यक्त केली आहे. यासाठी हरिभाऊ राठोड यांनी विधिमंडळात अनेकदा प्रश्न देखील उपस्थित केले होते. मंत्री संजय राठोड, मुख्यमंत्री सहाय्यता कक्षचे प्रमुख रामेश्वर नाईक आणि वनर्टीची संकल्पना मांडणारे सामाजिक प्रश्नांचे अभ्यासक एकनाथ पवार यांचा देखील पाठपुरावा होता. वनर्टीसाठी राज्यभर स्वाक्षरी मोहीम देखील राबवण्यात आली होती. तत्कालीन सामाजिक न्याय मंत्री राजकुमार बडोले यांना हजारो स्वाक्षरीचे निवेदन सुपूर्द केले होते. गेल्या अनेक दशकांपासून प्रवाहापासून वंचित असल्यानं या समाजाच्या प्रश्नांचा अभ्यास करून त्यासाठी उपाययोजना व्हाव्यात, यासाठी एक स्वतंत्र स्वायत्त संस्था वनार्टी या नावानं असावी अशी संकल्पना प्रतिभावंत साहित्यिक व सामाजिक प्रश्नांचे अभ्यासक एकनाथ पवार नागपूर यांनी 15 वर्षापूर्वी मांडली होती. वनार्टी संस्थेला मान्यता देण्यात आल्यानं तब्बल 15 वर्षांपासून धडपड अखेर फळाला आल्याचे दिसून येते. या संकल्पनेला मंत्री संजय राठोड, आमदार हरिभाऊ राठोड, रामेश्वर नाईक यांचे पाठबळ देखील मिळाले होते. वनर्टीमुळे भविष्यात विमुक्त भटक्यांच्या सक्षमीकरणासाठी विधायक पावले उचलली जातील अशी भावना समाजबांधवांनी व्यक्त केली आहे. आज 16 नोव्हेंबर रोजी रविवारला मुख्यमंत्री Devendra fadanvis यांच्या शुभहस्ते संभाजीनगर येथे हरित क्रांतीचे जनक vasantrao naik यांच्या भव्य पुतळ्याचे अनावरण देखील होणार आहे. वनार्टी या स्वायत्त संस्थेला मान्यता दिल्यानं दुग्ध शर्कराचे योग आल्याचे दिसून येते.